सलग सहाव्यांदा त्यांनी मला विजयी केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक सगळ्या जनतेचं, सर्व मतदारांचं आणि ज्या कार्यकर्त्यांनी मला विजयी करण्यासाठी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं आणि जीवाचं रान केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना मी दंडवत घालतो.
राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे साहेब, काय सांगाल? पालकमंत्री, उपमुख्यमंत्री.
खूप मोठं
हे बघा, मी माझ्या निकालामध्ये व्यस्त होतो, त्यामुळं मी आकडे काही फारसे बघितलेले नाहीत, परंतु युती फार पुढं आहे आणि महाविकास आघाडीचा फडशा पडल्याचं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडीची सत्ता, हे महायुतीची सत्ता निश्चित सरकार येईल.
कोल्हापूरला मोठं पद मिळण्याची शक्यता आहे का?
10-0 10-0 दिसतोय.
10-0 झाले, कोल्हापूरला मोठं पद मिळू शकते.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आमदार होतो, मंत्री होतो, यापूर्वी अनेक वर्ष होतो, तर माझी अपेक्षा आहे की बाबा व्हावं आणि सृष्टी ती माझी अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करतील.
राज्यात अजितदादांचा स्कोर जास्त आहे, अजितदादांचा स्कोर आहे राष्ट्रवादी जास्त आहे.
राज्यात
नाही, मी अजून नाही ऐकलं, मी त्यातल्यानं ऐकीन. तर अजितदादांच्या बरोबर 40 पेक्षा जास्त जागा येणार ते आम्ही आधीच भागीत सांगितलं होतं.
पण ज्या पद्धतीने हे यश मिळाले, लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असं वाटतंय.
फायदेशीर ठरली का?
हे बघा, महायुती सरकारनं घेतलेले 2.5 वर्षाचे निर्णय आणि त्यात लाडकी बहीण ही फार मोठी गेम चेंजर ठरलेली आहे. तर हे सातत्याने मी सांगत होतो की ही गेम चेंजर ठरणार आहे.
पण आता
याचा अनालिसिस करताना अनेक कारणं इथे सांगितली जातात आणि मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये सुद्धा आता महायुतीच्या बाजूने कौल दिला गेलाय, लोकसभेला तो कौल दिसला नव्हता.
तिथं अजितदादा पवारांचा पक्ष त्यामध्ये असल्यामुळं बहुतेक अल्पसंख्याकाचा कल तिकडे वाढलेला आहे नक्की. पवार साहेब 2 वेळा आले, एकदा प्रवेशाच्या वेळेला आले, गडहिंग्लजच्या सभेला आले. जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे 3 वेळा आले, एकदा ते निमंत्रण द्यायला आले कारखान्यावर, नंतर आले शिवस्वराज्य ते गडहिंग्लजमध्ये सभा घ्यायला, त्यानंतर परवा आले ते शेवटची सभा घ्यायला, त्यानंतर अमोल कोल्हे आले, सुप्रियाताई. मला आश्चर्य वाटलं की मी 25 वर्ष आमदार आहे, माझ्या कागल मतदारसंघात कधी ते आल्या नाही, तर पहिल्यांदा त्या माझ्या मतदारसंघात आल्या. मी त्यांचा आभारी आहे की मतदारसंघ त्यांनी माझा बघितला. रोहित पवार की जे अजितदादा पवार यांची जागा घेऊ इच्छित होते तेही आले. म्हणजे जेवढे यायचे होते दिग्गज माझ्या विरोधी प्रचार केला ते सगळे येऊन गेले. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
आता ज्या पद्धतीचं यश महायुतीला मिळताना दिसतंय त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते, असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस 70-70% महिलाच असायच्या उपस्थित, की जे अजितदादा पवार यांची जागा घेऊ इच्छित होते तेही आले. म्हणजे जेवढे यायचे होते दिग्गज माझ्या विरोधी प्रचार केला, ते सगळे येऊन गेले. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
पण आता ज्या पद्धतीचं यश महायुतीला मिळताना दिसतंय त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते, असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस 70-70% महिलाच असायच्या उपस्थित. आणि आता माझ्या कार्यकर्ते सुद्धा म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या. त्यामुळे त्याचा फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
कोल्हापूरमध्ये 10च्या 10 जागा महायुतीच्या बाजूने आलेल्या आहेत. कोल्हापूरच्या या निकालाचं विश्लेषण कसं कराल?
नाही, महायुती येणारच होती, वास्तविक हा फॅक्टर होणार होताच. याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले, ज्या ज्या पद्धतीने ते रणनीती आखली, त्याप्रमाणे या 10 उमेदवारांचा विजय झालेला आहे.
सरकार स्थापनेसाठी आता राज्यपालांच्याकडे सगळे तुम्ही जाताल, काही तासच उरलेले आहेत.
काही तासच मिळेल.
तर आता काय अडचणच नाही ना, आता अडचणच काय राहिलेली नाही.
रणनीती कशा पद्धतीची असणार आहे?
आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे, 2 नंबरचा 3 नंबरचा ठरलेला आहे. त्यात आता काय अडचण काय आहे? फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पता घ्यायच्या.
पण जे सीएम पदासाठी जे नाव येईल त्या नावावरती एकमत होणार आहे का?
आज जाणार आहात का? आज काय बोलावलं?
आता हे बघा, ते आता तिन्ही सिस्टीम मिळून ठरवतील.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा विचार साहेब,
पण आता काय फारशी अडचण राहिलेली नाही त्यामध्ये. आता हॉटेलमध्ये ठेवा, अपक्षांना वडा, त्यांना हे करा, आता काही राहायची गरज नाही.
काय राहिलेलं नाही.
पण कोल्हापूरच्या मतदारसंघातले शिवाजी पाटील जे अपक्ष म्हणून लढतायत त्यांचा जवळपास विजय निश्चित होते, ते तुमच्यासोबत येणार आहेत का? काय त्यांच्याशी बोलणं झालं?
ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत, माझं काय बोलणं झालं नाही. पण आता अपक्ष हे समर्थन देतील त्यांचं आपण स्वागत करू. पण आता जे मेजॉरिटीसाठी आहेत त्याची काय आता अपक्षाची काय आवश्यकता राहील असं मला वाटत नाही.
आजच आपण मुंबईला जाणार आहात.
मी मुंबईला उद्या जाईल.
पुन्हा एकदा तुमचं साहेब अभिनंदन.
Thank you, thank you.
पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा.
यामध्ये एक वैशिष्ट्य असं होतं या निवडणुकीमध्ये, एक व्यक्ती कट कारस्थान आणि कपटी कारस्थान करून मला ईडीमध्ये अडकवून आणि मला अटक करून माझ्या कुटुंबियांना त्रास देऊन ते आमदार होऊ इच्छित होते. त्याचा प्रचंड राग या कागल मतदारसंघामध्ये सगळ्या मतदारांना होता. त्याचा एक फार मोठा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून येतोय. आणि निश्चितपणानं ज्या ज्या कारवाया त्यांनी केल्या, ज्या पद्धतीनं एकही चांगलं काम करण्याची, मी या पुढच्या काळात त्यांना चांगलं काम करण्याची सद्बुद्धी परमेश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
संजय बाबा घाडगेंचा.
या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजयबा घाटगे यांनी 2.5 महिन्यापूर्वीच.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.